मंडळी, जय जवान जय किसान. अमरापूरचं मैदान चाललेलं आहे, अटीतटीच्या लढती चाललेल्या आहेत. या लढतीमध्ये सेमीफायनलमध्ये कोण कोण विजयी झालं किंवा कोण कोण या सेमीफायनलमध्ये पात्र झालं हे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सेमी क्रमांक 1मध्ये चिखलेचा तेजा आणि सर्जा, बदलापूर किंवा बदलापूर आणि वाटेगावकरांचा सर्जा ही गाडी सेमी 1मध्ये विजयी झालेली आहे. 2 नंबरमध्ये घरणिकीचा राजा आणि बावधनकरांचा लक्ष ही गाडी सेमी 2मध्ये विजयी झालेली आहे. त्याचबरोबर तिसऱ्यामध्ये भिवघाट एक्सप्रेस वजीर आणि ND शेट यांची रायफल ही गाडी तिसऱ्यात विजयी झालेली आहे. चौथ्यामध्ये MM नानांचा राजा आणि त्याच्याबरोबर कॉकटेल ही गाडी विजयी झालेली आहे. पाचव्यामध्ये राहुलदादा फडतरे कडेपूर यांचा वजीर आणि सरपंच भोसले सरकार जंक्शन यांचा सुलतान ही गाडी पाचव्यामध्ये विन झालेली आहे. सहाव्याचा.